नमस्कार मित्रांनो, मी सत्यनारायण चौरे. आपण या व्हिडिओमध्ये 2 मिनिटात एक 4 कन्सेप्ट आपण शिकून घेणार आहोत. यामध्ये चोरी म्हणजे काय, खंडणी म्हणजे काय, मालमत्तेचा अप्रमाणिक अपहार म्हणजे काय आणि फौजदारी पात्र न्यासभंग म्हणजे काय. या कन्सेप्ट जरी थोड्या वेगळ्या वाटत असल्या किंवा काही साम्य वाटत असलं तर या कन्सेप्ट समजून घेतल्यानंतर आपला फरक समजून घेतल्यानंतर कळेल की ह्या थोड्या थोड्या फरकाने आहेत आणि एकसारख्या आहेत. म्हणजे एका मालमत्तेचं हस्तांतरण दुसऱ्या ठिकाणी या चारही प्रकारात होत आहे. ए नावाच्या व्यक्तीची मालमत्ता बी नावाचा व्यक्ती वापरतोय, हे चारही प्रकारात घडतं, पण हे घडण्याची प्रक्रिया जी आहे त्यानुसार वेगवेगळ्या कन्सेप्ट पडतात. सुरुवातीला आपण पाहू चोरी काय असते. चोरीमध्ये बघा, एका व्यक्तीची मालकीची मालमत्ता दुसरा व्यक्ती त्याच्या संमतीशिवाय स्थानभ्रष्ट करतो, त्याला चोरी म्हणतात. म्हणजे समजा अ या व्यक्तीची मालमत्ता आहे आणि ब हा व्यक्ती त्याच्या संमतीशिवाय त्याच्या न कळत ते घेतो आणि स्वतःसाठी वापरतो, हे काय झालं? चोरी. मग हे चोरी घरातून होऊ शकते, बाहेर रस्त्यावर होऊ शकते किंवा कुठूनही होऊ शकते. मग ही झाली चोरी की एखादा व्यक्ती दुसऱ्याची मालमत्ता त्याच्या नकळत तो स्वतःकडे घेतो आणि स्वतः वापरतो. यातला खंडणी किंवा बलात्ग्रहण हा प्रकार जो येतो तो प्रकार म्हणजे काय, <clears throat> तर तीच मालमत्ता ए नावाच्या व्यक्तीची मालमत्ता बी नावाचा व्यक्ती इलिगली वापरतो किंवा स्वतः ताब्यात घेतो. पण ही कशी, तर इथं एच्या व्यक्तीची मालमत्ता बी व्यक्तीनं चोरलेली नाही आहे. ए व्यक्तीची मालमत्ता ए हा बीला स्वतःहून देतोय, पण ती कशी, बी न त्याला धमकी दिल्यानुसार किंवा धमकी दिल्यावर. आता इथं कसं म्हणता येईल की ए हा बी या व्यक्तीला, ठीक आहे, उदाहरण बघा, उदाहरणमधला ए आणि बी वेगळा आहे. ए हा व्यक्ती बी या व्यक्तीला ठार मारण्याची, दुखापत करण्याची किंवा कोणतीही इजा किंवा नुकसान करण्याची अप्रत्यक्षरित्या धमकी देऊन त्याला विशिष्ट मालमत्ता आपल्याकडे सोपवण्याची काय करतो, मागणी करतो. त्यानुसार तो व्यक्ती ती मालमत्ता स्वतःहून आणून देतो. ही झाली खंडणी किंवा याला काय म्हणायचं, बलात्ग्रहण. आता दोन्ही प्रकारामध्ये मालमत्तेचं हस्तांतरण झालेलं आहे, पण वेगळ्या पद्धतीनं झालेलं आहे. मग ही पद्धत म्हणजे इथं व्याख्या कन्सेप्ट वेगळी आहे. चोरीमध्ये स्वतःहून घेऊन यायचं आहे आणि बलात्करण किंवा खंडणी म्हणतो त्यावेळेस ती व्यक्ती आपण धमकवल्यानंतर स्वतःहून देणार आहे. हा दोन एक फरक झाला. तिसरा फरक आहे की मालमत्तेचा अप्रमाणिक अपहार, म्हणजे अ या व्यक्तीची मालमत्ता आहे आणि ब हा व्यक्ती वापरतोय, पण अ हा व्यक्तीनं एखादी मालमत्ता किंवा ए आणि बी या दोन व्यक्ती आहेत, यांची जी मालमत्ता असेल एकत्रितरित्या, तर एकत्रित मालकी असली जर मालमत्ता असेल ती मालमत्ता एच्या संमतीशिवाय बीनं त्याची विक्री केली आणि त्याचा जो काही वाटा आहे तो परत न देता स्वतःच्या फायद्यासाठी वापरला, हे झाला अप्रमाणिक अपहार म्हणायचा. किंवा ए या व्यक्तीची एखादी मालमत्ता कुठेतरी हरवली आहे, समजा ए हा व्यक्तीची अंगठी हरवली आहे, बी हा व्यक्ती रस्त्याने जात असताना त्याला ती दिसून आली, त्यानं ती उचलली आणि ती मिळाल्यानंतर त्याचं कर्तव्य असतं की ही मालमत्ता आपण ज्याची आहे त्याला स्वाधीन करावी. जर ती कुणाची आहे माहीत असेल तरी ती त्याचा शोध घ्यावा आणि ते शोध न घेता जर हा व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी वापरत असेल तर त्याला म्हणायचं मालमत्तेचा अप्रमाणिक अपहार. आता इथं पण एकाच्या व्यक्तीची मालमत्ता दुसऱ्या व्यक्ती इलिगली वापरतोय, पण पद्धत वेगळी ती मालमत्ता हस्तगत करण्याची. आता याच्यामध्ये फौजदारी पात्र न्यासभंग ही चौथी कन्सेप्ट आहे. मग याच्यात काय येतं तर इथं एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला मालमत्ता स्वतःहून देतो, म्हणजे ए हा नावाचा व्यक्ती बी या व्यक्तीकडं मालमत्ता देतो, ही मालमत्ता माझी तुझ्याजवळ ठेव, आणि मग तो बी हा व्यक्ती ठरल्याप्रमाणे ती मालमत्ता वापस न करता त्या एच्या परस्पर स्वतःच्या फायद्यासाठी वापरतो, त्याला म्हणायचं फौजदारी पात्र न्यासभंग. फौजदारी पात्र न्यासभंग म्हणजेच विश्वासघात. आणि हे चार कन्सेप्ट आपला कन्फ्यूज करणारे असतात, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे चोरीमध्ये मालकी हक्क ज्याचा आहे त्याच्या नकळत ती व्यक्ती मालमत्ता चोरली जाते. खंडणीमध्ये तिथं मालमत्ता स्वतःहून सुपूर्द करण्यास भाग पाडलं जातं. अपहारामध्ये विनासायास मिळालेली मालमत्ता असते, ही मालमत्ता कुणाची याचा शोध न घेता आपल्या फायद्यासाठी आपण वापरतो. आणि न्यासभंगमध्ये की कुणीतरी आपल्याकडे विश्वासानं सोपवली मालमत्ता आपण ती वापरतो आणि ती परत करत नाही. ह्या वेगवेगळ्या चार कन्सेप्ट आहेत, तुम्हाला या नक्कीच चांगल्या प्रकारे समजल्या असतील. चांगलं वाटलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा. Thank you so much.